मी शाकीर मुर्तुज पटेल, राहणार चपळगाव. काल 29/8/2024 रोजी एका विवाहित मुलीवर चाकूचा धाक दाखवून एका नराधमानं त्या मुलीवर अत्याचार केले आणि आम्ही त्या अनुषंगाने सन्माननीय SP महोदयाकडं येऊन आमची गावातील ही जी घटना घडली त्याची कैफियत SP साहेबापुढं सांगून आम्ही त्या महिलेला, त्या कुटुंबाला न्याय भेटावा या हिशोबानं आम्ही या साहेबाकडे आलो आणि भेटलो. साहेबाकडे आमची तक्रार मांडली आणि साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की त्या नराधमांना कायदेशीर कारवाई केली जाईल आणि ह्याच्यात पाठीशी घालण्यात येणार नाही, ही गवाही सन्माननीय साहेबांनी आम्हाला दिली. म्हणून आम्ही एवढंच पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहे की असला जो दुष्परिणाम केलेल्या ह्या व्यक्तीला कडक शासन होऊन त्या पीडित महिलेला योग्य न्याय भेटावा ही विनंती आम्ही फक्त पोलीस प्रशासनाला करणार आहे. कारण आमचे न्यायदेवता त्यांनीच आहेत. आजपर्यंत जे घडलेलं आहे पोलीस प्रशासन ह्याच्यात कधीही दुमत करणार नाही एवढं आम्हाला खात्री आहे आणि पूर्ण विश्वास पोलीस प्रशासनावर आहे. एवढं मी बोलून माझी.
कोण आहे तो गावचा नराधम कोण आहे?
गावचा नराधम तो अनिल पाटील म्हणून आहे. आणि त्यांनी मला फोन केला होता सकाळी की काहीतरी करून मिटवून घ्या, त्याला काय येतं आहे काय नाही, त्या हिशोबाने त्यांनी मला सांगितला. तर असंच मी त्याला त्यावेळी उत्तर दिलं की बाबा हे योग्य नाही, या गावात प्रथा नाही, या गावामध्ये ही परंपरा नाही की एका विवाहित मुलीबरोबर असलं करणं, अश्लील फोटो काढणं, त्याच्या नवऱ्याला पाठवणं, असले दुष्परिणाम करणं हे आपल्या गावाला शोभत नाही. हे मी त्याला स्पष्ट तडकावून सांगितलेलं आहे. तरी त्याला काही राजकीय वरदान आहे, त्याने काही राजकीय पुढाऱ्याचा मोठा पुढाऱ्याचा संलग्न पाहुणा आहे म्हणून त्याला पाठीशी घालण्यास काही लोकांचा प्रयत्न आहे. तर असला प्रयत्न न होता त्याला कायदेशीर कारवाई करावी ही मला प्रशासनाची नम्र विनंती मी माझ्या चपळगावकराकडून मी मागणी करतो.
29 तारखेला चपळगाव, तालुका अक्कलकोट येथे एक गरीब विवाहित मुलीवर गावातील एका नराधमानं चाकूचा धाक दाखवून त्याच्या घरी बोलवून चाकूचा धाक दाखवून मुलीचा असलीच फोटो काढून तिच्यावर बलात्कार केलेला आहे. तर आज आम्ही इथं येऊन माननीय SP साहेबांपुढं आम्ही तक्रार दाखल केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा अत्यंत एकदम मनावर घेऊन आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत कोण असलं काम केलं आहे त्याच्यावर आम्ही कारवाई करू, तुम्ही काळजी करू नका म्हणून सांगितले. तर थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे मुलगी ही पंचम समाजाची आहे. तर आमचं गाव तर सोडा, अक्कलकोट तालुक्यामध्ये पंचम समाज हा फार मोठा आहे. तर माझ्या समाजावर हे अन्याय झालेला आहे, तर ह्याला न्याय मिळावं म्हणून मी आज SP साहेबांना विनंती केलेला आहे आणि त्यांनी आज संध्याकाळपर्यंत कारवाई करतो म्हणलेत. ह्याच्यावर आम्ही समाधानी आहे. त्याच्या पुढं आता कायदेशीररित्या त्यांनी लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावं, आमची एवढंच इच्छा आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.